राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तथा Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज मुखेड येथे स्थानिक विकास निधी अंतर्गत देवी मंदिराशेजारी सभामंडपाचे बांधकाम भूमिपूजन, मूलभूत सुविधा अंतर्गत सामाजिक सभागृह बांधकाम कामाचे उद्घाटन, स्थानिक विकास निधी अंतर्गत आदिवासी वस्तीत सभामंडपाचे कामाचे उद्घाटन, मूलभूत सुविधा अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुका अध्यक्ष साहेबराव मढवई, माजी जिल्हा परिषद सदस्य राधाकिशन सोनावणे, अरुण थोरात, विश्वासराव आहेर, जिल्हा परिषद सभापती संजय बनकर, येवला पंचायत समिती माजी सभापती प्रकाश वाघ, पंचायत समिती सदस्य मोहन शेलार, बाळासाहेब गुंड, नवनाथ काळे, सुनील पैठणकर, ज्ञानेश्वर शेवाळे, सचिन कळमळकर, विनोद जोशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत सोनाग्रा. यावेळी विधानसभा अध्यक्ष वसंतराव पवार, तालुकाध्यक्ष साहेबराव मढवई, माजी जिल्हा परिषद सदस्य राधाकिशन सोनावणे, अरुण थोरात, विश्वासराव आहेर, जिल्हा परिषद सभापती संजय बनकर, येवला पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश वाघ, पंचायत समिती सदस्य मोहन शेलार, बाळासाहेब गुंड, नवनाथ काळे, सुनील पैठणकर, ज्ञानेश्वर शेवाळे, सचिन कळमळकर, विनोद जोशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपअभियंता उमेश पाटील, उपअभियंता देवरे, गटविकास अधिकारी डॉक्टर उमेश देशमुख, जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता विजय कोळी, उपअभियंता विखे पाटील आदी उपस्थित होते.